नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आमचा तुम्ही फोटो पाहिला तर तुम्हाला पाहिल्यानंतर एक विचार आलाच असेल की आम्ही कुठे गेलो ते. आम्ही आमचा प्रवास आधीच सुरू केला होता, श्रीराम मंदिर, माजी सैनिक नगर, पुणे. तर तिथून पोचलो आम्ही थेट नाशिकला, ते म्हणजे हॉटेलवर. त्या हॉटेलचं नाव आहे व्हेज अरोमा प्युअर व्हेज. तर तिथे आम्ही का गेलो, कारण की आमचे जे मावशी आहे काका यांचं पंचवीसावं लग्नाचा वाढदिवस होता. तर अतिशय रम्य सुंदर असा हॉ हॉटेल होता. तर चला आपण जाऊया त्यांच्या कार्यक्रमाला. तर तुम्ही बघू शकता एका साईडला तुम्हाला दिसतंय की त्यांचं अतिशय मस्त रॉयल एंट्री, त्यांचं स्वागत केलं गेलं, कारण की त्यांच्या आयुष्यातला हा अतिशय बहुमूल्य क्षण आहे, कारण त्यांचा आहे पंचवीसावा वाढदिवस लग्नाचा. तर याच दिवशी त्यांचं लग्न झालं आणि आज त्यांचे पंचवीस वर्ष पूर्ण झाले, म्हणून त्यांनी सगळ्यांना आमंत्रण दिलं आणि मस्त थाटामाटात त्यांचा कार्यक्रम साजरा केला. तर या ठिकाणी तर त्यांचे आई वडीलसुद्धा दिसत आहेत तुम्हाला, आणि खूप नातेवाईक आले होते आणि आमचे आ आम्हीसुद्धा सगळे सगळ्या नातेवाईकांना भेटलो पहिल्यांदा आणि खूप म्हणजे खूप छान वाटलं मला. तर अतिशय हॉटेलच खूप मस्त वाटलं. पार्किंगची जी त्यांनी सोय केली ना, अतिशय सुंदर होती. तर चला आपण कार्यक्रमामध्ये किती काय काय धमाल मस्ती केली आपण ते पाहूया. तर तुम्ही बघू शकता आमचे जे काका आहेत त्यांचे मित्रमंडळी अतिशय सुंदर. आयुष्यामध्ये मित्र असावे खरे, कारण की तीसुद्धा आपली एक जिवलग फॅमिलीच आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे मित्रमंडळी कसे एकदम धमाल मस्ती आनंदात आपलं आयुष्यातला बहुमूल्य क्षण घालवत आहेत डान्स करून. तर अतिशय सुंदर, ज्या क्षणाची आपल्याला आतुरता होती आता तो क्षण खूप छान आहे. अतिशय डोळे पाणावतील असा हा क्षण म्हणजे काका आणि मावशी दोघं एकमेकांना वरमाला घालतायत, कारण हाच तो क्षण आहे ज्या दिवशी त्यांचं लग्न झालं आणि आजचा जो क्षण आहे जे ते पंचवीस वर्ष पूर्ण केले, म्हणून तो क्षण पुन्हा एकदा जगायचं, म्हणूनच हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
त्याच्यानंतर भेटीगाठी, फोटोग्राफी. आता हे आहेत मामा मामी, त्यांची मुली, परत दुसरे मामी, आम्ही दोघं, मनू असं. तर त्याच्यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम. तर मी काकांचा जो व्हिडिओ काढायचाच राहून गेलं आणि तुम्ही बघू शकता कसं मावशी नाव घेत आहेत ते. त्याच्यानंतर मग सगळेजण स्टेजवरती येऊन काका आणि मावशी यांना आशीर्वाद दिला, गिफ्ट दिला आणि फोटोग्राफीसुद्धा केली. तर बघू शकता. आणि हा क्षण खूप महत्त्वाचा आहे हो, याला कुठलाच तोड नाही हे मी मानतो. कारण की मी पण श्रुतिकाला म्हणतो ना की आपण चल गं पुन्हा एकदा लग्न करायचं का त्याच मंगल कार्यालयामध्ये. तर असंच आमचंही सारखं डिस्कशन असतं. पण चला परत तुम्ही बघू शकता इथे तिघे जे आहेत ते तिघंही मावशी. तर अशा प्रकारे फोटोग्राफीचा कार्यक्रम झाल्यानंतर तर बघू शकता त्यांनी खूप काही असे गेम्स वगैरे पण ठेवले होते, डान्स पण ठेवला होता आणि त्याच त्या सेशनमध्ये आम्हालासुद्धा डान्स करायला भेटलं. तर बघू शकता गेमसुद्धा अतिशय मस्त होता. अजून हे सुद्धा काका काकू खूप म्हणजे खूप धमाल केली त्यांनीसुद्धा. आणि त्या ठिकाणी आम्ही बघू शकता आम्ही दोघं बलूनचं गेम खेळतोय आणि ते बलून खाली नाही पडायला पाहिजे असं त्याचं रिस्ट्रिक्शन होतं. अरे वा, पडता पडता वाचलं काकांचं फुगा तो. तर असो, अशा प्रकारे आपला गेमचाही कार्यक्रम इथं स्टार्ट झालेला आहे. कोणी गाणे गायले, कोणी नाव घेण्याचा कार्यक्रम झाला, त्याचबरोबर केक कापण्याचा कार्यक्रम झाला. म्हणजे अतिशय सुंदर असा कार्यक्रम होता की बस. मग त्याच्यानंतर आम्ही नाशिकमध्ये जे नातेवाईक होते ज्यांना आम्ही पहिल्यांदा भेटलो लग्न झाल्यानंतर, तर तिथेही आम्ही गेलो. जसं की हे पी सी फॅमिली, इथे मामा मामी आणि त्यांची मुलं आणि सहकुटुंब आम्ही फोटो काढले. इथे सुद्धा मामा मामी आणि सहकुटुंब. त्याच्यानंतर आम्ही निघालो सोलापूरला. तर सोलापूरला जाताना आम्ही मध्येच एक हॉल्ट घेतला आणि त्या ठिकाणी आम्ही रस प्यायचं ठरवलं. खूप अतिशय सुंदर वातावरण होतं, शेती होती शेजारी, आंबे बाग होतं, फणसाचंही बाग होतं. तर त्या ठिकाणी मी थांबलो आणि ते काका तिथे रसाचं स्टॉल ठेवले होते. म्हणजे जे कोणी प्र जे कोणी प्रवासी असतील तिथे थांबून रस पितील. त्याच ठिकाणी फणसाचं झाड होतं. लगेच सारंगी लगेच पळाली आणि मला फणस दाखवले. अतिशय सुंदर झाड होतं. आणि आपली कार, जिवलग कार म्हणू शकतो, कारण की आता खूप प्रवास झाल्यानंतर कारलासुद्धा शा थोडासा आराम हवं. तर आपली कार झाडाखाली मस्त रुबाबाने उभारलेली आहे. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास नाशिक ते पुणे, पुणे ते नाशिक होता. आणि अजून बरेचसे काही फोटोज आहे, व्हिडिओज आहेत, ते अजून पुढे तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. कारण की काही काही ठराविक ठराविक गोष्टी मी सिलेक्ट करून आता एका ह्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बघू शकता आम्ही सगळे मिळून रस पितो आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा तुम्ही आमचा चॅनल पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर रस वगैरे पिऊन झालं की आम्ही एक खाली शेतामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी आंबे बाग होती. मग आंबे तोडायचा मोह आवरला नाही, म्हणून सारंगीने मला एक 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 कैरी दाखवत गेली. आणि त्या ठिकाणी मी श सारंगीला म्हटलं, थांब आपण फोटो काढूया, तू फक्त कैरी हातात पकड आणि एखादा दोन आपण कैरी तोडूया. आणि खूप खूप आभार तुमचे. आमचे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, मजेत राहा. धन्यवाद.